नाविन्य आणि विश्वास यांचा सुरेख संगम म्हणजेच धनलक्ष्मी ज्वेलर्स, पांडुरंग तुकाराम उत्पात पथ, पंढरपूर. 91.6 KDM दागिने, 22 आणि 24 कॅरेट सोन्याचे चांदीचे दागिने मिळण्याचे एकमेव ठिकाण. Proprietor Jaisingh Apparao Sardar. Mobile number 9890259774. एक वेळ अवश्य भेट द्या.
सर प्लीज छोड दीजिए ना. साहेब, सोडा ना.
Excuse me sir.
2 minute madam. Sir.
मला थोडं विचारायचं होतं.
हां, बोला मॅडम, काय शंका आहे आपली?
सर, माझी गाडी विकून 8 महिने झाले, तरी पण मला चलान येत आहे, का बरं?
काय नंबर आहे मॅडम गाडीचा आपल्या?
LM 7559.
हां. सर, यांची गाडी विकलेली आहे, पण अजून गाडीचे transfer of ownership म्हणजे वाहन हस्तांतरण झालेलं नाही. त्यामुळं यांना मेसेज मॅडमलाच येणार ना.
कसं शक्य आहे सर? माझी गाडी विकून मला पैसे पण मिळाले.
मॅडम, गाडी विकली, पैसे मिळाले तुम्हाला म्हणजे तुमची जबाबदारी संपत नाही. मोटर वाहन कायद्यानुसार जोपर्यंत वाहन हस्तांतरणाची प्रोसेस म्हणजे transfer of ownership होत नाही, तोपर्यंत गाडीचे मूळ मालक तुम्हीच राहणार व गाडीवर होणाऱ्या प्रत्येक गोष्टीसाठी तुम्हीच जबाबदार राहता मॅडम.
अरे बापरे! मग मी काय करू सर आता?
याच्यासाठी तुम्ही ॲपवर किंवा वाहन विक्रेते संस्था किंवा व्यक्ती कोणाकडे गाडी खरेदी विक्री करा तुम्ही, तरी वाहन ट्रान्सफरची प्रोसेस parivahan.gov.in या साईटवर जाऊन स्वतः करा.
मग सर, मला आरटीओ ऑफिसला स्वतः जावं लागेल?
नाही मॅडम, नवीन धोरणानुसार सदरची प्रोसेस ही फेसलेस झालेली आहे. त्यामुळे घरी बसल्या तुम्ही ऑनलाईन अर्ज करू शकता. तुमच्या योग्य अर्जावर संबंधित आरटीओ विभाग कार्यवाही पूर्ण करून तुमच्या वाहन हस्तांतरणाची प्रोसेस पूर्ण करेल.
Thank you.